पलूस निवासी नायब तहसीलदार श्रीमती आसमा मुजावर यांना गणेशोत्सव काळात भगवान श्री गणेश यांच्या प्रतिमा, मूर्ती वा स्वरूपाच्या जाहिरातींमध्ये उत्पादन विक्रीसाठी अथवा विडंबनात्मक स्वरूपात वापर करण्यास तात्काळ बंदी घालण्याबाबत आणि गणेश मूर्ती विसर्जनासाठी कचरा विभागाच्या वाहनांचा वापर करणे तसेच निर्जन स्थळी गणेश मूर्ती फेकणे, डंप करणे थांबवून हिंदू धर्मशास्त्रानुसार योग्य नियोजन करण्याबाबत हिंदू धर्मशास्त्रानुसार श्री अकाराम मारुती शिसाळ श्री संप्रदाय पलूस आणि शरद विलास पाटील धर्मप्रेमी पलूस यांच्यासह सर्व हिंदूप्रेमी, हिंदू तत्वनिष्ठ यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. यावेळी सनातन संस्थेचे शशिकांत जोशी, तुकाराम अण्णा लाड, माधव रामचंद्र धर्माधिकारी, हिंदू जनजागृती समितीचे गणेश मुरलीधर बुचडे आणि भीमराव कृष्णा खोत उपस्थित होते.